Yes yes sir, स्वागत आहे सर आपलं. सर, आपण कधीपासून रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आलेले आहात?
गेले तीन महिन्यापासून सर.
वाव, तीन महिने झाले. खूप छान सर. सर, या तीन महिन्यात आपल्याला काय बदल जाणवला सर?
तीन महिन्यात खूप बदल झाला सर. माझं पहिलं एकोणनव्वद किलो वजन होतं, आता एक्क्याऐंशी किलोवर आहे सर. आठ किलो वजन कमी झालं.
वाव, खूप छान सर, खूप छान सर, खूप छान सर. पूर्वीची लाईफ आणि आजची लाईफ काय बदल वाटतोय सर तुम्हाला?
सर, पूर्वी मी टेलरिंग काम अ, गेली पंधरा वर्षापासून करत असल्यामुळं मान पाठ दुखत होती आणि पोट साफ होत नव्हतं. आणि weight लॉसमुळं असं जीवन असं निराश पणा आल्यासारखं आळस होता खूप अंगामध्ये.
Yes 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 yes
पण आता एकदम फ्री वाटायले सर, पोट साफ व्हायले आणि पाठ दुखायची राहिली, सगळा प्रॉब्लेम निपटले.
yes yes म्हणजे जास्त वेळ तुमचं बसण्याचं काम होतं, हालचाली खूप कमी होत्या.
हम्म.
हा. आणि सर मग ही ज्या समस्या होत्या यासाठी तुम्ही पूर्वी काही वेगळे प्रयत्न केले नाही का?
हो सर, मी अ, पहिलं सांच्या बा म्हणजे सायंकाळी फिरायला जायचो, पुन्हा सकाळी सुद्धा फिरायला जात होतो आणि अ, जसा वेळ भेटेल सकाळी एक दीड तास क्रिकेट बी खेळायचा आनंद घ्यायचा, पण काही फरक झाला नाही, उलट वजन वाढत राहिलं.
आणि मग ही जादू कशामुळे झाली असं तुम्हाला वाटतं?
आणि मग अ, सर एका दिवशी आमच्या दुकानामध्ये निरंजन नागरिक सर आले आणि त्यांनी माहिती दिली आणि त्याच्यानंतर रॉयल फिटनेस परिवारामध्ये मी जॉईन झालो आणि सरच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीला एक किट घेतली, सकस संतुलित आहार, आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजही चालू आहे.
येस येस येस
अ, छान वाटत.
आणि अजून किती दिवस जोडून राहाल सर?
नाही सर, आता मी कंटिन्यू जोडून राहीन लाईफ टाईमापर्यंत आणि खूप अ, म्हणजे विश्वास आहे आणि खूप छान वाटतंय. इतरांनाही प्रोत्साहित करायला खूप आनंद होत आहे.
येस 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 आपणही निरोगी राहायचंय, इतरांनाही निरोगी करायचंय. येस, खूप छान सर. सर, आज आपल्याकडे जे काही नवीन पार्टिसिपेट आहेत त्यांना काय संदेश द्याल सर, तुम्ही काय सांगाल?
अ, सर्व नवीन पार्टिसिपेंटला एकच सांगेन की सुरुवातीचे फक्त आठ दहा दिवस आपल्याला खूप हार्ड वाटते, त्रास होतोय आणि लोकांमध्ये प्रचंड अंधश्रद्धा आहेत, अपभ्रंश आहेत. तर आपण आपल्या कोचवरती शंभर टक्के विश्वास दाखवा. जसं तुम्ही म्हणले की गुरुविना कोणी वाट दाखवणारा दुसरा कोणी नाही आणि गुरुचं मार्गदर्शन घेतलं तर तुम्हाला स्वतः दीड महिन्यामध्ये रिझल्ट भेटणार आहे.
येस
मग तुम्ही मनानं तुम्हाला लोकांची ऐकण्याची गरज नाही, आपल्या गुरुवर विश्वास ठेवा.
येस, भरोसा बहुत जरुरी आहे सर. आणि खरोखर तुम्ही सांगितलंय की कोचवरती विश्वास ठेवा, शंभर टक्के आपल्यामध्ये फरक होतो, रिझल्ट मिळतो. कारण हे आजच्या युगामध्ये आपला सकस संतुलित आहार म्हणजे पृथ्वीवरचं एक अमृत आहे सर.
कारण तुम्ही अनेक उपाय आधी करत होते, अनेक प्रयोग करून पाहिले वेगवेगळे, कधी चालून पाहिलं असेल नाही का, कधी खेळून पण पाहिलं, कधी रनिंग करून बघितली, पण जो रिझल्ट पूर्वी येत नव्हता तो जो रिझल्ट आज आपल्याकडे आहे तो म्हणजे तुमचं नियमित वर्कआउट, त्याच बरोबर सकस संतुलित आहार आणि ग्रेट कोच यांचं मार्गदर्शन. येस, खूप छान सर, कायम असंच जोडून राहा.
हो सर.
आणि सर एक दिवस सर्वांना वर्कआउट गाईड करायचा सर आपण देखील.
हो, नक्कीच sir.
Yes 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 thank you sir, thank you.